नमस्कार मंडळी, महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत पाच खासदार. विधानसभेवर निवडून येणाऱ्या उमेदवाराला आमदार असे म्हटले जाते, तर लोकसभेवर निवडून येणाऱ्या उमेदवाराला खासदार असे म्हटले जाते. लोकसभा हे भारतीय संसदेचे कनिष्ठ सभागृह आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार असतात, तसेच लोकसभेत पाचशे त्रेचाळीस सभासद म्हणजेच खासदार असतात. खासदाराचे वेतन एक लाख पंचेचाळीस हजार इतके वेतन मिळते. यामध्ये पन्नास हजार पगार, पंचेचाळीस हजार मतदारसंघ भत्ता आणि पंचेचाळीस हजार कार्यालय भत्ता यांचा समावेश होतो. आज आपण महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत पाच खासदार कोण आहेत हे पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. ही माहिती दोन हजार एकोणीसच्या निवडणूक आयोगाकडे सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार घेण्यात आली आहे. नंबर पाच, सुनील मेंढे. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत खासदारामध्ये पाचव्या स्थानी सुनील बाबूराव मेंढे यांचा समावेश आहे. सुनील मेंढे महाराष्ट्रातील भंडारा गोंदिया संघातील भारतीय जनता पार्टीचे खासदार आहेत. दोन हजार सोळामध्ये नगराध्यक्ष म्हणून निवडून आले. दोन हजार एकोणीसमध्ये खासदारकीची निवडणूक लढवली व जिंकले. यांची एकूण संपत्ती एक्केचाळीस कोटीच्या घरात आहे. नंबर चार, श्रीरंग बारणे. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीत नंबर चार वर श्रीरंग चंदू बारणे यांचा क्रमांक लागतो. श्रीरंग बारणे हे महाराष्ट्रातील मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे खासदार आहे. यांची एकूण संपत्ती बासष्ट कोटी इतकी आहे. नंबर तीन, रणजितसिंग नाईक निंबाळकर. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत खासदारामध्ये रणजितसिंग नाईक निंबाळकर यांचा तिसरा क्रमांक आहे. रणजितसिंग नाईक निंबाळकर हे महाराष्ट्रातील माढा लोकसभा संघातील भाजपाचे खासदार आहेत व त्यांची एकूण संपत्ती एकशे दोन कोटीच्या घरात आहे. नंबर दोन, सुप्रियाताई सुळे. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत खासदाराच्या यादीत नंबर दोनवर सुप्रियाताई सुळे आहेत. सुप्रिया सदानंद सुळे या महाराष्ट्रातील बारामती लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार आहेत. त्यांची एकूण संपत्ती एकशे सत्तावीस कोटीपेक्षा जास्त आहे. आणि नंबर एक, उदयनराजे भोसले. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत खासदाराच्या यादीत नंबर एकवर उदयनराजे भोसले आहेत. सातारा लोकसभा मतदारसंघातील खासदार आहेत. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभेवर निवडून आले व त्यांची एकूण सं व त्यांची एकूण संपत्ती एकशे चाळीस कोटीच्या घरात आहे.